उन्हाळ्याची तीव्रता खूप आता वाढायला लागली आहे, त्यामुळे सर्वजण आता उन्हाळकाम करायला सुरुवात केली आहे. तर महाराष्ट्रीयन बायका आणि उन्हाळकाम ह्याचं एक आपलं अतूट नातं आहे. आज आपण सांडगे बनवणार आहोत. सांडगे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. मिश्र डाळीचे सांडगे बनवले जातात, उडदाच्या डाळीचे बनवले जातात, मटकीच्या डाळीचेही सांडगे बनवले जातात. तर आज आपण फक्त मटकीच्या डाळीपासून खूप छान असे खायला खूप टेस्टी लागणारे आणि खमंग असे सांडगे बनवणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता इथं आपण मटकीच्या डाळीचे सांडगे बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो मटकीची डाळ घेतली आहे. मटकीची डाळ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. डाळीमध्ये खडे, काही कचरा असेल तर तो काढून घ्यायचा आहे आणि एक सुती कापड घेऊन त्याच्या साहाय्याने ही डाळ व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. आणि मग ही आपल्याला डाळ चक्कीवरून दळून आणायची आहे. डाळ दळायच्या वेळी त्यांना सांगायचं आहे की आपण सांडग्यासाठी डाळ दळून नेत आहे, तर ते थोडीशी जाडसर ह्या पद्धतीने आपल्याला दळून देतात. सांडगे बनवण्यासाठी जाडसर पीठ लागतं, बारीक पीठ आपल्याला लागत नाही, त्यामुळे ह्या पद्धतीने आपल्याला दळून आणायचं आहे. आता आपल्याला सांडग्यामध्ये घालण्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. आता इथं बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, जिरे, हळद आणि तीन चमचे लाल तिखट घेतलं आहे. इथं मी कांदा लसूण मसाला घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण, कांदा लसूण मसाला, हळद आणि जिरे हे सर्व टाकून आपल्याला ह्याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. जिरे टाकले आहेत. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथं मी एक चमचा मीठ टाकत आहे. आता हे मिक्सरला वाटून घेतलं आहे. या पद्धतीचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. आता हे वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं इथं आपण सांडगे बनवणार आहोत. तर मटकीची डाळ दळून आणली आहे, ते पीठ घेतलं आहे. आता ह्या पिठामध्ये जे आपण वाटण मिक्सरला वाटून घेतलं ते वाटण आणि कोथिंबीर इथं टाकायची आहे. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, हे कोरडंच हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मग नंतर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कोरडंच हे पीठ हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
सांडग्याचं पीठ मळताना आपल्याला घट्टसर गोळा मळायचा आहे, सैलसर गोळा इथं मळायचा नाहीये, नाहीतर सांडगे तोडताना ते व्यवस्थित तोडले जात नाहीत. त्यामुळे पाणी एकदम थोडं थोडं आपल्याला वापरायचं आहे, जास्त पाणी वापरू नका, नाहीतर सांडगे व्यवस्थित तोडले जाऊ शकणार नाहीत. हे पीठ आपल्याला चार ते पाच मिनिटं एकसारखं मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळलं गेलं की सांडगे व्यवस्थित तोडले जातात. आता पीठ मी चार ते पाच मिनिट मळलं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. पीठ व्यवस्थित भिजलं गेलं की सांडगे खूप छान होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आता सांडगे तोडण्यासाठी एक प्लेट घेतली आहे. आता या प्लेटला थोडासा तेलाचा हात लावून घेतला आहे. तर अर्धा तास झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीचं पीठ आपलं तयार आहे. तर छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि वाटीमध्ये पाणी घेऊन पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे सांडगे तोडायचे आहेत. अगदी छोटे छोटे सांडगे आपण तोडणार आहोत. ह्या पद्धतीने सांडगे तोडायचे आहेत आणि अधूनमधून पाण्याचा हात घ्यायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला हे अवघड वाटू शकतं, पण जसे जसे तुम्ही सांडगे तोडाल तसंच हे पटकन पटकन उरकत जातं. अशा पद्धतीने सर्व सांडगे आपल्याला तोडून घ्यायचं आहे. सांडगे तुम्ही प्लेटवरती किंवा प्लास्टिकच्या शीटवरतीही टाकू शकता. आता ही पूर्ण प्लेट भरली गेली आहे. आता उरलेली सांडगे मी प्लास्टिकच्या शीटवरती तोडत आहे. आता प्लास्टिकच्या शीटवरती हे सांडगे माझे तोडून झालेले आहेत आणि हे सांडगे आपल्याला दिवसभर उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. कडक ऊन असले की दिवसभरात सांडगे व्यवस्थित सुकले जातात, पण तरीही वर्षभर आपल्याला हा साठवणीचा पदार्थ आहे. एका दिवसात सुकले तरीही दोन दिवस त्याला ऊन द्यायचं आहे आणि मगच हे हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. आता हे सांडगे मी दोन तीन दिवस व्यवस्थित सुकवून घेणार आहे. तर आजची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत बाय.